ईश्वरावतारी संत balumama यांचे आराध्य असणारे हालसिद्धनाथ म्हणजे मरळसिद्धांचे गुरु अर्थात रेवणसिद्ध यांचेच एक रूप. kolhapurच्या दक्षिणेला साधारणपणे 40 किलोमीटर अंतरावर आप्पाची वाडी नावाच्या गावात दरवर्षी अश्विन महिन्यात पौर्णिमेला सुरू होणारी यात्रा आणि या यात्रेतली भाकणूक हा उत्सुकतेचा विषय आहे. यावर्षी देखील यात्रेत श्री हालसिद्धनाथांनी जगाची भाकणूक केली आहे. 1. देशामध्ये समान नागरी कायदा लागू होईल. 2. maharashtraत नदीजोड प्रकल्पांची अंमलबजावणी होईल. 3. पावसाळी ऋतूच्या चक्रात बदल होईल. 4. वस्त्रोद्योगातील सूतदलाल दिवाळखोरीत जाऊन काही उद्योग बंद होतील. 5. तिसरे महायुद्ध होईल आणि निर्दोष लोकांचे प्राण जातील. 6. भारत पाकिस्तान सीमारेषेवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. 7. जागतिक तापमान वाढीचा धोका वाढेल. 8. वन्यजीव आणि औषधी वनस्पती नष्ट होतील. 9. अल्पवयीन मुलींवर अत्याचार होऊन काही प्रकरणांमध्ये 12 वर्षांची मुलगीही माता बनेल. 10. राजकीय गोंधळ उलथापालथ होईल, पण शेवटी धर्माचे व भगव्याचे राज येईल. 11. जगभरात एक नवीन आजार उद्भवेल आणि उसाच्या काकवीपासून औषध निर्मिती होईल. 12. नातेसंबंधांमध्ये ओळख हरवेल. 13. भारत हिंदू राष्ट्र म्हणून घोषित केला जाईल. 14. विद्यमान मुस्लिम राष्ट्रे नष्ट होतील.